मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठक झालेली आहे आणि या कॅबिनेट बैठकीमध्ये कर्मचाऱ्यांकरता 5 महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. ते कोणते आहेत ते जाणून घेण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिलं आहे कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजनांचा लाभ. राज्यातील खाजगी मान्यता प्राप्त असणाऱ्या शाळांमधील कार्यरत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजना लागू करण्याचा मोठा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. याकरता आवश्यक 53 कोटी 86 लाख रुपये इतक्या खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. शासकीय कर्मचाऱ्यांना सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्यात येते, त्याच धर्तीवर खाजगी शाळांमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना देखील 2 लाभांची सदर योजना दिनांक 1/1/2024 पासून लागू करण्यात येणार आहे. दुसरा आहे GST मध्ये नव्याने 522 पदांना मान्यता. वस्तू व सेवा कर राज्य विभागामध्ये नव्याने 522 पदांना मान्यता देण्याचा मोठा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. यामध्ये अपर राज्य कर आयुक्त 9 पदे, राज्य कर सह आयुक्त 30 पदे, राज्य कर उपायुक्त 36 पदे, सहाय्यक राज्य कर आयुक्त 143, राज्य कर अधिकारी 275, राज्य कर निरीक्षक 27, स्वीय सहाय्यक 2, लघुलेखक गट अ अशा एकूण 522 पदांना मान्यता देण्यात आलेली आहे. पुढचं आहे मित्रांनो, पदवीधरांना 3 आगाऊ वेतनवाढीचा लाभ. राज्यातील औद्योगिक व कामगार न्यायालय त्याचबरोबर श्रमिक भरपाई आयुक्तमधील LLM पदवी धारण करणाऱ्या न्यायिक अधिकारी यांना 3 आगाऊ वेतनवाढीचा लाभ देण्याचा मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. सदरचा लाभ न्यायिक अधिकाऱ्यांना पदवी धारण केल्याच्या दिनांकापासून प्राप्त करण्यात येणार आहे. याकरता 49 लाख रुपये इतक्या खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. पुढचा आहे मित्रांनो, राज्य उत्पादन शुल्क विभागास सह आयुक्त पद. राज्य उत्पादन शुल्क विभागामध्ये सह आयुक्त हे पद मंजुरीस मान्यता देण्यात आलेली आहे. यामुळे राज्य उत्पादन शुल्क विभागामध्ये संचालक हे पद रद्द करून वरिष्ठ दर्जाचे सह आयुक्त यांची वेतन श्रेणी असणार आहे 78,800 ते 2,92,000 हे नव्याने पद निर्माण करण्यास येत आहे. अनुदानित आश्रमशाळांची श्रेणी वाढ. राज्यातील आदिवासी विभागातील 61 अनुदानित आश्रमशाळांची श्रेणी वाढ करण्यास सदर मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आली आहे. यामुळे अतिरिक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना पदस्थापना मिळणार आहे. यामध्ये पुढील वर्षापासून 8वीपासून इयत्ता 9वी आणि 2026-27 पासून 10वीचा वर्ग अशा एकूण 17 अनुदानित शाळा आहेत, तर 44 अनुदानित माध्यमिक शाळांना कनिष्ठ महाविद्यालय कला व विज्ञान वर्ग सुरू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.